दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटाने शहादा आगाराच्या शहादा शिरपूर एस टी बसला अपघात झाल्याची घटना घडली आहे. महिन्याभरात ही त्याच ठिकाणी तिसरी घटना असून सार्वजनिक बांधकाम विभागाने यावर उपाययोजना केली नाही. बस चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला असून कुठलीही जीवितहानी झाली नाही. या गाडीत पंचावन्न प्रवासी होते. शहाद्याकडून शिरपूरकडे जाणारी शहादा शिरपूर बस क्रमांक एम एच वीस बी एल तेरा पंच्याऐंशी ही कंट्रोल झाल्याने शिरपूरहून शहाद्याकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक जी जे शून्य तीन बी झेड बत्तीस सेहेचाळीस ला धडकली असून S T driver S R Wagh किरकोळ जखमी झाले आहेत. एस टी बसमधील पंचावन्न प्रवाशी सुरक्षित असून चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठी जीवितहानी टळली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामाचा गलथान कारभारामुळे तोरखेडा फाट्यावरील मराठा दरबार जवळ अपघात घडत असून रस्त्याच्या दुतर्फी असलेल्या झाडांमुळे समोरील वाहनांचा अंदाज येत नसल्यामुळे नेहमी अपघात होत असल्याचे बोलले जात आहे. अपघाताची बातमी येताच तोरखेड्याचे सरपंच मनीष गरुड, उपसरपंच परशुराम रामोळे, किशोर घोरपडे, वसंत चौधरी, जयसिंग गरुड, कल्पेश घोरपडे, शुभम गरुड यांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करून मदत कार्य केले. Shri news Torkheda.